सहकारी साखर कारखान्याच्या कार्यपद्धतीवर त्यांनी चुकीच्या मतदार याद्या तयार केल्या, प्रारूप चांगलं व्यवस्थित सादर केलं नाही. थोडक्यात सहकार कायदा आणि अधिनियमातील तरतुदी, बायलॉजमधील तरतुदी धाब्यावर बसवून मन वाटेल त्याप्रमाणे कारभार केल्यामुळं पिटिशन दाखल झालेलं आहे. माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाने पिटिशन दाखल करून त्याला स्टे दिलेला आहे. दुरुस्ती करून द्यावी मतदार यादीमध्ये, परत रिसबमिट करावं, अशा प्रकारची भूमिका कारखान्याची अजिबात नाही. यामुळं शासनाने कंटाळून त्यांच्यावर चौकशी, त्रिस्तरीय समिती चौकशी चालू केलेली आहे. त्या कारखान्याने त्या चौकशीसाठी आवश्यक ते पेपर्स, कागदपत्रे, निविदा काढल्या किंवा नाही, सी व्ही सी गाईडलाईनप्रमाणे टेंडर काढली किंवा होती किंवा नाही, मशिनरी खरेदी करताना काय माहिती दिलेली आहे, सगळी माहिती आता ऑडिटर स्पेशल वन हा जॉईंट एम डीचा आर जे डीचा ऑडिटर आहे. लेखापरीक्षण अहवाल त्याप्रमाणे तो तयार होईल. चौकशी अहवाल शेवटी न्यायालयात दाखल होणार आहे. यासाठी कारखान्याने सहकार्य करावं आणि मतदार शेतकरी सभासदांना त्यांच्या हक्काची जाणीव होण्यासाठी हा याचिकापर्यंत माझ्यासारख्या व्यक्तीला जावं लागतं, हे देखील दुर्दैव आहे असं मला म्हणायला पाहिजे.